शक्ती, धैर्य, निर्धाराची अशी एक कथा जी तुमच्या मनाला थक्क करून टाकेल. ही कथा आहे राणी लक्ष्मीबाईची, जिने तिच्या तलवारीने इतिहासाचं पानच पलटून टाकलं. तिचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी वाराणसी येथे झाला. तिचं जन्म नाव मणिकर्णिका असं होतं. तिला तिची आई मनू म्हणून बोलवायची. तिचे वडील कोणी साधे माणूस नव्हते बरं का. ते मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे बाजीराव दुसरे यांच्या राज्यात सल्लागार म्हणून काम करत होते. ब्रिटिशांनी तिसऱ्या आंग्ल मराठा युद्धात मराठ्यांना हरवल्यानंतर पेशवे बाजीराव यांना कानपूर येथे विठूर या ठिकाणी निर्वासित करण्यात आले होते. पुढे विठूरमध्येच लहान मणिकर्णिका मोठी झाली. पेशव्यांच्या राजेशाही वातावरणामध्ये योद्धे, राजे यांच्या कथा ऐकून ती लहानाची मोठी झाली. तिची आई भागीरथी सप्रे मनू लहान असतानाच वारली. जिथे लहान मुली बाहुल्यांशी खेळत असत, तिथे मनूने तलवारी निवडल्या. तिला घोडसवारी, योद्धे यामध्ये जास्त रस होता. तिला राजकुमारी म्हणून नाही तर एक योद्धा म्हणून वाढवण्यात आले होते. शारीरिक प्रशिक्षणाबरोबरच मनूने उत्तम शिक्षण देखील घेतले. तिला इतिहास, राजकारण, रणनीती यामध्ये चांगलाच रस होता. तिने मराठी, संस्कृत आणि फारसी भाषांमध्ये चांगलीच गती मिळवली. वयाच्या फक्त 14व्या वर्षी मनूचे लग्न झाशीचे महाराजा गंगाधरराव नेळकर यांच्याशी झाले. गंगाधरराव नेळकर हे झाशीचे पाचवे राज्यकर्ते होते. तिथेच तिने लक्ष्मीबाई हे नाव देखील स्वीकारले. 1851 मध्ये त्यांना एक मुलगा झाला. पुढे दीर्घ आजारामुळे चौथ्याच महिन्यामध्ये त्या मुलाचा मृत्यू झाला. त्या मुलाच्या मृत्यूनंतर राणी लक्ष्मीबाई आणि त्यांच्या पतीला भरपूर दुःख झाले. त्यांनी नंतर त्यांच्याच नात्यातल्या एका मुलाला दत्तक सुद्धा घेतले. ती दत्तक प्रक्रिया झाली होती ती राजकीय अधिकारी यांच्यासमोर अधिकृतपणे करण्यात आली होती. गंगाधरराव हे दीर्घकालीन आजाराने त्रस्त झाले होते आणि मुलाच्या मृत्यूनंतर त्यांची तब्येत अधिकच खालावली. पुढे जाऊन 1853 रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि मागे राहिल्या त्या राणी लक्ष्मीबाई आणि त्यांचा दत्तक घेतलेला मुलगा दामोदर. इथेच एंट्री होते ब्रिटिश अधिकारी लॉर्ड डलहौसी याची, ज्याने असं सांगितलं की ही दत्तक प्रक्रिया आम्हाला मान्यच नाहीये, याचा पुरावा आमच्याकडे नाहीये, त्याच्यामुळे ही दत्तक प्रक्रिया आम्ही मान्य करू नाही शकत आणि झाशीचं जे राज्य आहे ते आता ब्रिटिश राजकारणात सामील होईल. लॉर्ड डलहौसीचं हे वक्तव्य ऐकून झाशीच्या राणीला रागच आला. तिने लगेच शस्त्रे नाही उचलली. तिने या सगळ्याचा निकाल कायदेशीर मार्गाने लावायचं ठरवलं. तिने लंडनला, ईस्ट इंडिया कंपनीला अनेक पत्रे पाठवली, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. उलट ब्रिटिशांनी तिला असं सांगितलं की तिने तिचा झाशीचा राजवाडा सोडून पेन्शन स्वीकारावी, पण तिला हे कधीच मान्य नव्हतं. तिने अशी घोषणा दिली की ये झाशी मैं नहीं छोडूंगी, I shall not surrender my Jhansi. त्यानंतर राणी लक्ष्मीबाईने अनेक युद्ध लढली. तिने ग्वाल्हेर, झाशी या ठिकाणी तिचा पराक्रम दाखवला. तिने इंग्रजांना हादरून सोडलं होतं. काही ठिकाणी तर तिला घोड्यावरती तिच्या बाळाला पाठीवरती घेऊन युद्ध लढताना आपण बघू शकतो. परंतु 18 जून 1858 रोजी अवघ्या 29व्या वर्षी ग्वाल्हेरजवळील एका युद्धामध्ये तिला वीर मरणाला सामोरं जावे लागले. तिचा संघर्ष आजही आपल्याला शिकवतो की न्यायासाठी, स्वातंत्र्यासाठी आणि स्वतःच्या हक्कांसाठी लढायला कधीच घाबरू नका. तर मित्रांनो, या शौर्याच्या कहाणीचा भाग होऊन तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला काय शिकायला मिळालं, आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.